पण संभाजी महाराजांच्या मृत्यूला जे कारणीभूत ठरले त्या गद्दारांचीही आठवण तिथे ठेवा. ते कोण होते हेही महाराष्ट्राला कळू द्या. असं खोलीमध्ये 5 जणांच्या डोक्यावरती हत्तीचा पाय दिलेला दाखवलाय. हे 5 जण कोण आहेत? हे 5 जण तेच गद्दार आहेत ते संभाजी महाराजांच्या मृत्यूला आमंत्रण देत होते. महाराष्ट्राला इतिहास कळायला पाहिजे, मनुवादी गद्दार कोण होते. आपल्याच राज्यामध्ये सोलापूरकर नावाचा एक येडा माणूस म्हणतो की औरंगजेबाला लाच देऊन शिवाजी महाराज पळाले, निघाले. अरे त्या सोलापूरकरवर काही कारवाई करा.
आज अर्थसंकल्पाच्या भाषणावर बोलताना जितेंद्र आव्हाड यांनी भाजपचे बेकार वाभाडे काढले. संभाजी महाराजांची बदनामी करणारे गद्दार मनुवादी अनाजी पंत आजही महाराष्ट्रात आहे. अरे आग्र्याला तुम्ही शिवस्मारक बांधत आहात, पण महाराष्ट्रात तुमचेच हरामखोर नेते महाराजांची बदनामी करतात, त्यांच्यावर कारवाई कधी करणार? तो एक भिकारचोट सोलापूरकर महाराजांची बदनामी करतो, त्याला अटक करणार की नाही? तुम्ही फक्त शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांच्यावर प्रेम दाखवता, पण आतून तुम्ही वेगळे आहात, असं म्हणत जितेंद्र आव्हाडांनी चांगलेच वाभाडे काढले.
पण निवडणुकीच्या दरम्यान जी आश्वासनं दिली होती त्या आश्वासनांमधला एकही मुद्दा आम्हाला अर्थसंकल्पात आढळला नाही. मी भाषण करणं सुरू करण्याच्या आधी एक आठवण करून देऊ इच्छितो. हे चांगलं आहे की तुम्ही संभाजी महाराजांचं स्मारक उभारतात, पण संभाजी महाराजांच्या मृत्यूला जे कारणीभूत ठरले त्या गद्दारांचीही आठवण तिथे ठेवा. ते कोण होते हेही महाराष्ट्राला कळू द्या. अध्यक्ष महोदय, हे बोलत असताना मी अत्यंत जबाबदारीने हे भाष्य करतोय की ज्यांनी ज्यांनी महाराष्ट्राच्या साहित्यामध्ये संभाजी महाराजांची बदनामी केली त्या सगळ्यांचं साहित्य महाराष्ट्राच्या साहित्य विश्वासातनं बाद करा. कारण का ज्या पद्धतीने संभाजी महाराजांची बदनामी केली आहे, जे काही संभाजी महाराजांना बोललं गेलंय ते शब्द मी या सभागृहात उच्चारू शकत नाही. पण मी एवढंच सांगू शकीन की ज्यांनी ज्यांनी संभाजी महाराजांच्या स्मारकाबद्दल बोललं आहे, अर्थमंत्री बोलले आहेत, त्यांनी राजसन्यासी कादंबरी जरूर वाचावी. जी काय 2-4 नाटकं आहेत ती जरूर ऐकावीत आणि मग संभाजी महाराजांना आपण न्याय देऊ शकू की नाही याचा विचार करावा. स्मारक तर उभारली जातील, पण जो इतिहास लिहिला गेला आहे, ज्या इतिहासाच्या चुका घडवल्या आहेत, मुद्दामून घडवल्या आहेत, त्या पुसणार की नाही हा प्रश्न आहे ना. आणि ती सरकारची जबाबदारी आहे. जेव्हा तुम्ही संभाजी महाराज की जय म्हणता तेव्हा त्यांचा झालेला अपमान, त्यांची झालेली बदनामी ही पुसण्याची जबाबदारी देखील तुमच्यावर येते. अध्यक्ष महोदय, मी या निमित्ताने सुचवू इच्छितो की संभाजी महाराजांनी अत्यंत विश्वासाने 5 जणांना औरंगजेबाच्या पोराबरोबर चर्चा करायला पाठवलं की याचं पुढचं युद्ध औरंगजेबाशी कसं लढायचं. हे 5 जण गेले. या 5 जणांनी अकबराला सांगितलं, तू कुठे संभाजी महाराजांच्या नादाला लागतो, तू आमच्या बरोबर आहे, हे राज्य आपण उलटवून टाकू, संभाजी महाराजांना ताब्यात घेऊ आणि राज्य तुझ्या हातात देऊ. हे जेव्हा अकबराने संभाजी महाराजांना सांगितलं तेव्हा आपण छावा पिक्चर बघितला असेल. त्या छावा पिक्चरमध्ये एका असं खोलीमध्ये 5 जणांच्या डोक्यावरती हत्तीचा पाय दिलेला दाखवलाय. हे 5 जण कोण आहेत? हे 5 जण तेच गद्दार आहेत जे संभाजी महाराजांच्या मृत्यूला आमंत्रण देत होते आणि अखेरीस रागाच्या भरात त्या 5 जणांचा हत्तीच्या पायाखाली संभाजी महाराजांनी वध करवला. त्यांचंही स्मारक व्हायला पाहिजे. महाराष्ट्राला इतिहास कळायला पाहिजे, मनुवादी गद्दार कोण होते. हे मनुवादी गद्दारांची ओळख महाराष्ट्राला झाली पाहिजे अध्यक्ष महोदय. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, ही मागणी मी सुरुवातीलाच करतोय की स्मारकं बांधत असताना त्या स्मारकाला कारणीभूत असलेल्या लोकांची स्मारकं बांधायला हवी. आपण आग्र्याला स्मारक बांधतात, चांगली गोष्ट आहे, आग्र्याला स्मारक बांधलं पाहिजे. अत्यंत चातुर्याने औरंगजेबाच्या दरबारातनं निघालेले शिवाजी महाराज. पण दुसरीकडे हे आपण वाचत असताना, ऐकत असताना, आपण त्या स्मारकाची कल्पना रचत असताना आपल्याच राज्यामध्ये सोलापूरकर नावाचा एक येडा माणूस म्हणतो की औरंगजेबाला लाच देऊन शिवाजी महाराज पळाले, निघाले. अरे त्या सोलापूरकरवर काही कारवाई करा. आमच्या महाराजांचं चातुर्य, आमच्या महाराजांचं शौर्य, आमच्या महाराजांची उंची ही सगळी एका वाक्यात संपून टाकली हो सोलापूरकरनी. आम्ही काही बोलायला तयार नाही, सोलापूरकरवर कारवाई करायला तयार नाही. महाराजांची, महापुरुषांची एवढ्या उघड्या तोंडाने बदनामी करणारा सोलापूरकर, आणि एकीकडे आपण स्मारक बांधतो आहोत आग्र्याला. ते स्मारक कसलं आहे? तर आग्र्यावरती जे शौर्य दाखवलं, मिर्झा राजे जयसिंग यांनी बोलवल्यानंतर औरंगजेबाच्या दरबारात गेले, औरंगजेबाला जे सुनवायचं ते सुनावलं आणि औरंगजेब आपल्याला कैद करून ठेवतो हे लक्षात आल्यानंतर तिथनं ते निघाले. ते कसे निघाले हा इतिहास आहे. पण तो इतिहास पुसण्याचं काम जर सोलापूरकर करत असेल तर माझी विनंती आहे अर्थमंत्र्यांना, अजितदादांना, की आपण सोलापूरकर बद्दल बोला. त्या स्मारकामध्ये मदारी मेहतर कोण आहे हे दाखवावं लागेल, मदारी मेहतरची भूमिका सांगावी लागेल.
हा सगळी ही महाराष्ट्राची ओळख आहे. कृपया करून संगमेश्वर असो, पाचाड येथे झालेली गद्दारी असो, संभाजी महाराजांच्या हत्येचा झालेला प्रयत्न असो, या सगळ्यांचा इतिहास या या स्मारकामध्ये आला पाहिजे, ही विनम्र विनंती मी आपल्याला करतोय.
या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका.